की माणसानं कितीही मोठी मोठी जरी पुस्तकं, कितीही मोठे मोठे जरी ग्रंथ वाचले, त्या ग्रंथामधून त्याने कितीही मोठे मोठं ज्ञान आत्मसात जरी केलं, पण त्या मिळवलेल्या त्यानं ज्ञानानुसार जर त्याच्या जीवनाची वाटचाल झाली नाही किंवा त्याच्याकडून त्यानं मिळवलेल्या ज्ञानाचं थोडं बहुत का होईना जर आचरण त्याच्याकडून होऊ शकत नाही, तोपर्यंत त्यानं मिळवलेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा कुठेही काहीही त्याला जीवनामध्ये उपयोग होऊ शकत नाही. आणि म्हणून बुद्ध म्हणतात, अशा व्यक्तीनं कितीही पुष्कळशी पुस्तके जरी वाचली असतील, जरी त्याला ते पुस्तकाच्या पुस्तके पाठ झाली असतील, पण आपण मिळवलेल्या ज्ञानाचा आणि आपण पाठ केलेल्या तत्त्वज्ञानाचा किंवा ज्ञानाचा पुढच्या व्यक्तीला त्याला जर आशय विशद करून सांगण्याचं सामर्थ्य जर त्याच्यामध्ये नसेल तर त्यानं मिळवलेलं ज्ञान आणि त्यानं केलेल्या पठणाचा काय उपयोग. म्हणून आपण मिळवलेले जे विविध प्रकारचं तत्त्वज्ञान आहे, आपल्याला मिळवलेलं जे ज्ञान आहे, ते ज्ञान इतरांना समजून सांगण्याचं सामर्थ्य त्या व्यक्तीमध्ये असलं पाहिजे असं बुद्धाला म्हणायचं आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की एखाद्या व्यक्तीनं कितीही पुस्तकं वाचले, कितीही मोठा झाला, पण त्याला मिळालेल्या ज्ञानाचा अर्थ इतरांना जर तो सांगू शकत नसेल तर त्यांनी मिळवलेलं ज्ञान हे कुचकामी ठरू शकतं. म्हणून धम्मामध्ये बरेच तत्त्व आहेत. त्या सर्व तत्वापैकी, त्या सर्व तत्त्वज्ञानापैकी जर माणसानं धम्माचं एकच वाक्य जर ऐकलं, एकच तत्व नीट समजून घेतलं आणि एवढ्या सर्व तत्वांपैकी एक तत्व नीट समजून उमजून घेतलं, त्याची कृती केली, त्याचा अनुभव घेतला, त्याच्या एका तत्वाप्रमाणे जरी त्याचं आचरण त्याने ठेवले तर त्यायोगे त्याच्या सर्वोत्तम प्रज्ञेच्या मार्गाची नक्कीच वाटचाल होते असं बुद्ध म्हणतात. आणि म्हणून आपण मिळवलेलं जे ज्ञान आहे ते नक्कीच आपण इतरांना दिलं पाहिजे. आणि आपण मिळवलेल्या ज्ञानाचा उपयोग स्वतः तर घेतलाच पाहिजे आणि इतरांनाही आपण मिळवलेलं ज्ञान हे सांगितलं पाहिजे, विशद करून दिलं पाहिजे. तर आपण मिळवलेलं ज्ञान कुठेतरी आपल्यालाही उपयोगी ठरेल, इतरांनाही उपयोगी ठरेल. आपल्या एखाद्या शब्दामुळं जर इतरांची कुठं थोडीशी जरी जागृती होत असेल, थोडंसं जरी परिवर्तन होत असेल, तरीसुद्धा ते आपण केलं पाहिजे. आणि या वर्षावासाच्या काळामध्ये तर आपण प्रत्येकाने धम्माचं तत्त्वज्ञान हे आत्मसात केलं पाहिजे. त्याचा आपल्याला खूप चांगले फळं आपल्या स्वतःला, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या समाजालाही निश्चितच मिळतील. त्याचा प्रसार प्रचार केला पाहिजे, इतरांनाही ते तत्त्वज्ञान सांगितलं पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम. धन्यवाद.